जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
नमस्कार, मी सुवर्णा देसाई. आपण पाहत आहात जनहित न्यूज महाराष्ट्र. उल्हासनगरमधील अंध हितकारी संस्था यांच्या वतीने तब्बल तीनशे अकरा अंध जोडप्यांचे लग्न लावून त्यांचा संसार थाटणाऱ्या जगदीश पटेल आणि सुशीलाबेन यांचे शहरात कौतुक होत आहे. अंधहितकारी संस्था ही मागील पंचेचाळीस वर्षापासून सूरदास बांधवांसाठी व महिलांसाठी सामाजिक कार्य करत असून प्रत्येक आठवड्याला व महिन्याला त्यांना मदतकार्य करून कोणत्याही प्रकारच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी संचालक जगदीश पटेल आणि सुशीलाबेन पटेल या अग्रेसर असतात. उल्हासनगर रेल्वे स्टेशन जवळच्या असलेल्या या संस्थेमध्ये ठाणे जिल्ह्यातून व परिसरातील अनेक गरजवंत महिला येऊन आपल्या मुलीच्या लग्नासाठी मदतकार्य घेऊन जातात. तसेच अनेक जिल्ह्यातून अंध बांधवांचे नातेवाईक या संस्थेमध्ये येऊन आपल्या मुलामुलींचे लग्न करून देण्याकरिता पटेल यांच्याकडे मागणी करतात. त्यांच्या या मागणीला प्रतिसाद देत पटेल दाम्पत्य त्या जोडप्यांचे लग्न लावून देतात. लग्नाच्या वेळी लागणारे संसाराचे साहित्य पूर्णपणे देण्यात येते. या संस्थेला अनेक दानवीर मदत कार्य करत असतात. सर्व दान देणगीदाराचे पटेल दाम्पत्य नेहमीच आभार व्यक्त करत असतात. कॅमेरामॅन आबा साठेसह हरियाला, जनहित न्यूज महाराष्ट्र, उल्हासनगर.
नमस्कार, मी हरी अल्लाट. आपण पाहतात जनहित न्यूज महाराष्ट्र. आम्ही आलो आहोत उल्हासनगर कॅम्प नंबर चार अंधहितकारी संस्था या ठिकाणी. अंधहितकारी संस्थाचे जगदीश पटेल आणि सुशीलाबेन पटेल अ, यांच्या माध्यमातून आजपर्यंत तीनशे अकरा हे अंध जोडप्यांचं लग्न लावण्यात आलेलं आहे. आणि आजही या ठिकाणी हे जे अ, वधूवर आहेत तर हे तीनशे अकरावं लग्न त्यांनी आयोजन सोहळा साजरा केलेला आहे. आणि त्यांच्या ह्या ज्या कार्याला पूर्ण शहरामध्ये का जिल्ह्यामध्येच त्या कार्याचं कौतुक केलं जात आहे. तर आपल्यासोबत आहेत जगदीश पटेल, जाणून घेऊया त्यांची प्रतिक्रिया. आतापर्यंतच्या तुमच्या कारकिर्दीमध्ये तीनशे अकरावं हे लग्न आहे, तर यापुढेही तुमचं कार्य कसं असेल, काय माहिती द्याल?
आता सध्या कोरोनामध्ये आम्ही अ, एकदमच ते झालो होतो, म्हणून आम्ही कोरोनामध्ये लग्न बंद केले होते आणि आजपासून चालू केले. आणि आज आमचे हे तीनशे अकरावं जोडप्याचं लग्न आहे आणि याच्यापुढे आम्ही डिसेंबर किंवा जन जानेवारीमध्ये अकरा जोडप्याचं अजून लग्न काढणार आहे. आणि आतापर्यंत जेवढे आम्ही तीनशे अकरा लग्न करून दिले ते सगळे जोडपे एकदम व्यवस्थित आहे, बरे संसार करतात, नांदतात आणि आम्हाला भेटायला अ, सणवाराला येतात. आम्हाला लई खुशी वाटते की त्यांना आम्ही एवढं सामान अ, हे दाताव दातावरची अ, मदतनी देऊ शकतो आणि ते पण संतोषकारक आहे. आणि आम्ही अ, जे हे समाचार बघतात त्यांना कोणाला कन्यादान करायची इच्छा असेल तरी आमचा अंध हितकारी संघ महाराष्ट्र वॉटर सप्लाय उल्हासनगर चार नंबरला येऊन भेटावं आणि त्यांनी कन्यादान करावं, तेच आमची इच्छा आहे. धन्यवाद.
त्याचप्रमाणे आपल्यासोबत आहेत सुशीलाबेन.
तर जाणून घेऊया त्यांची प्रतिक्रिया. हे सगळं कार्य करत असताना तुम्ही कशा प्रकारे कार्य करता, काय सांगाल?
माझी जी मी आईच्या हिशोबाने म्हणजे हळदीपासून तर बांगड्यापासून मेहंदीपासून त्यांची जेवढी इच्छा असते मुलींची, आपल्या मुलींना कसं आपण मेहंदी लावतो, हळद लावतो आणि त्यांना सगळा संसार, पूर्ण संसार देतो घरामध्ये मुलींना, तसे मी माझ्या मुलीसारख्या म्हणून आणि असंच वाटतं का माझ्याच मुलींचे मी लग्न करते, तशा मुलींचे मी आजपर्यंत तीनशे अकरा मुलींचे लग्न लावले आणि असं वाटत नाही मला की मी माझ्या मुली नाही आहेत तर त्यांना को सोन्याचं मंगळसूत्र, पूर्ण संसार सगळं त्यांना काही कमी पडू देत नाही आणि खुशीने संसार करतात आणि मला भेटायला पण येतात. मला खूप आनंद होतो आणि माझी हीच इच्छा आहे की माझ्या हाताने अजून लग्न व्हावं आणि ते सुखाने राहावं.
कॅमेरामॅन आबा साठेसह हरी आल्हाट, जनहित न्यूज महाराष्ट्र, उल्हासनगर.